दादा नमस्कार. हे गाव राजेवाडी, बरोबर ना?
बरोबर.
आंबेगाव तालुक्याचे आमदार कोण आहेत?
दिलीपराव वळसे पाटील.
आता पुन्हा आमदार कोण पाहिजे?
वळसे पाटील.
अरे, लोक तर म्हणतात बदलायचे.
काय नाही, साहेबांचा विकास भरपूर आहे.
आता बाकी इच्छुक मंडळी तयार झाली.
हा, आहेत ना, तयार आहे.
आता 35 वर्ष साहेब होते, आता बदललं पाहिजे असं लोक म्हणतात.
लोक म्हणतात.
आता लोकसभेला नाही का मतदान शिवाजी आढळरावांना झालंच नाही.
लोकसभा वेगळी, विधानसभा वेगळी.
अच्छा, लोकसभा काय वेगळी?
लोकसभा हे केंद्रामध्ये आला ना विषय तो. केंद्रीय पातळीवरचा विषय आला तिथं. मी तिथं कसं संसदेत भांडणारा हे ते, त्यामुळं.
म्हणजे भांडणारे कोल्हे म्हणून त्यांना निवडून दिलं.
हो.
आता विधानसभेला कोण योग्य मग?
विधानसभेला वळसे पाटील.
सुरेश भोर, देवदत्त निकम, प्रभाकर बांगर.
हा. बरेच जण आहेत इच्छुक. शिवसेनेचे सुरेश भोरे.
मग काय, सुरेश भोर विजय होतील का वळसे पाटील?
तसं वळसे पाटलांचं पारडं जड आहे, कामं भरपूर आहे.
कामं जर भरपूर आहेत तर लोकांचा प्रतिसाद म्हणावा असा मिळत नाही.
प्रतिसाद म्हणजे आता सध्या पावसाचे दिवस आहेत, लोक आता काय कामामध्ये असतात.
वळसे पाटलांच्या मागे लोक राहतील?
हो, राहतील, नक्की राहतील.
म्हणजे खात्री का फक्त बोलायचं म्हणून बोलायचं?
नाही नाही, विधानसभेला राहणार लोक.
विधानसभेला लोक बरोबर राहणार?
बरोबर राहणार.
तुम्हाला 100% खात्री?
असं घडलेलं आहे, असं पूर्वी पण घडलेलं आहे. खासदारकीला आढळराव पाटलांना तेव्हा साहेब मंत्रीच होते ना, तरी पण खासदारांना निवडून देतच होतं ना लोक, तसाच प्रकार आहे.
मग आता लोक देवदत्त निकमला का नाकारतील?
आता ऐका, आता देवदत्त निकम आहे, नवखा उमेदवार आहे.
अच्छा, नवखा उमेदवार आहे.
नवीन उमेदवार आहे, त्याच्यामुळं आता देवदत्त निकम म्हणा, राजाराम बाणखेले म्हणा, त्याच्या आधी अरुणराव गिरे उभे राहिले, असे बरेच तरुण कार्यकर्ते त्यांच्या विरोधात उभे राहिलेले, बंड केलेले आहेत भरपूर जण.
लोकांनी
आता देवदत्त निकम हे बंड केलेलेच आहेत ना, त्यांच्याच बरोबरचे आहेत ना ते पण.
मग बंडखोरांना तुमची जनता आंबेगावची स्वीकारणार नाही?
नाही.
खात्री? तुमचं नाव काय म्हणले?
सुनील सखाराम उंडे.
ताई नमस्कार. तुमचं काय नाव?
संगीता सुरेश साबळे.
संगीता सुरेश साबळे. ताई, तुमचं नाव?
शारदा मसळे.
शारदा मसळे. कुठलं गाव? राजेवाडी, तालुका आंबेगाव. ह्या तालुक्यात आमदार कोण आहे? आंबेगावचे आमदार कोण माहीत नाही. तालुक्याचे आमदार कोण माहीत नाही. दिलीप वळसे पाटील. आता परत कोण निवडून येईल, दिलीप वळसे पाटील का दुसरं कोणी?
हे बघ, खरं मत मांडायचं.
नाही सांगता.
सांगता नाही यायचं. कोण निवडून येऊन सांगता नाही यायचं ना? दिलीप वळसे पाटील परत निवडून नाही यायचे का? नाही सांगता यायचं. का बरं सांगता नाही यायचं? त्यांचं काम चांगलं नाही. वळसे पाटलांनी इकडे काही कामं केलीत का ताई?
नाही सांगत.
सांगताच नाही ताई, तुम्हाला पण सांगता नाही यायचं?
हो, केलेच ना.
केलीत ना? पुन्हा कोण निवडून येईल? वळसे पाटील पुन्हा निवडून आले पाहिजे की बदल झाला पाहिजे? बदल झाला पाहिजे.
थोडस.
थोडासा म्हणजे वळसे पाटलांना बदललं पाहिजे.
बदललं पाहिजे.
बदललं पाहिजे, ओके.